आज मी मिक्स डाळीची भजी बनवणार आहे. तर इथे मी 4 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी ही डाळ धुतलेली घालणार आहे. सर्व डाळ घालून घ्यायची. त्याच्यामध्ये आलं, लसूणच्या पाकळ्या, मिरच्या या आपण सर्व मिक्सरला लावून घेणार आहोत. थोडंसं जाडसर असं ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाही आहे. मिक्सरला लावलेला आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये आपण हळद, मीठ, कोथिंबीर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घालायचा आहे लाल तिखट. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मिक्स करून झालं आहे. आता मी इथे कढई ठेवली आहे, तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण छोट्या छोट्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही ही भजी तयार करू शकता. ही चवीला खूप छान अशी लागते. घरच्या साहित्यामध्ये होणारी ही भजी आपली आहे. हे बघा, आता 10 मिनिटातच आपली ही भजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.